Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आज मी मस्त बनवणार तिळाचे लाडू.
तुम्हाला पण तिळाचे लाडू आवडत असणार तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा जो की तुम्हाला तिळाचे लाडू आवडतात म्हणून. आम्ही बनवले मस्त तिळाचे लाडू. तुमच्या घरी पण असेच तिळाचे लाडू बनतात का? बनत असेल तर मला पाठवाजो. मग मी तयारी केली मस्त तीळ कुटाची. मग शेंगदाणे टाकले त्याच्यामध्ये, मस्त त्याला घोटत होती शेंगदाण्याले. खर्रा कसा घोटते तशावर त्याला घोटलो. त्याला मस्त चेंदत होतो. छान बारीक झालं पाहिजे, बारीक झालं तर छान लागते. मोठे मोठे दाणे का करते मग खासाठी. मग टाकलो कढईमध्ये. कढईमध्ये टाकल्यानंतर अजून घेतलं, अजून चेंदतेच काम करत राहिलं. असं कितीतरी वेळ करत राहिलो. माझा जीव नाव तरासून तरासून गेला. तरी आता तुमच्यासाठी, तुमचं एवढं प्रेम भेटते मला, त्याच्यासाठी करा लागते. तुमच्यासाठी करणं नाही तर का परवडते? म्हणजे माय तिकडं का का करून राहिली आहे, पैसे मोजून राहिली आहे. पहा पहा तुम्ही, किती मस्त पैसे आहे यांच्याकडं. मस्त पैसे मोजून राहिली आहे. मला एक रुपया नाही देत. मला विचारून राहिली आहे, तू पैसे नेली का म्हणून. मी कहाले नेऊ बाई पैसे? माझ्याकडेच एक रुपया नाही राहत, तरी माझी माय मायावरच म्हणत राहते, तू पैसे नेते बा म्हणून. मी कधी नेलो? मी पैसे नेलोच नाही तर. म्हणजे मायच्या गोष्टी ऐकावं आणि डोक्यावर हात ठेवा, काही खरं नाही. राहू दे म्हणलं, तू नको सांगू म्हणलं मला आता म्हणलं. मी इथं चांगली तिळगुळ बनवून राहिली, तुम्हाला पैसे नेली म्हणता. मी कधी पैसे नेलो बाप्पा? जाऊ द्या, बोलू बोलू थकली आता. तुमच्यासोबत एखादी गाणं म्हणा असं वाटतं, तरी मी एक गाणं म्हणतो. चंद्राला लाजवी लाजवी तारखा, नाही चेहरा जगी, नाही चेहरा जगी मारमासारखा, नाही चेहरा जगी मारमासारखा. जर तुम्हाला हे गाणं आवडलं असेल तर नक्की कमेंट करायचं. मग आम्ही आत्ता बनवायला सुरुवात केलो लाडू. त्याचे गोल गोल आईले माय म्हणतच होती, अहो आई, लहान लहान लाडू बनव. माझी माय डगराले लाडू बनवत होती. आता चार जणांना द्यायचं राहिलं तर एवढे लाडू परवडते का? नाही परवडत ना. कोण सांगणार आता माझ्या आईले? मी किती सांगेन तर समजतच नाही. म्हणून म्हणत होती लहान लहान कर, लहान लहान. आता चार जणाला द्यायचे राहिले, एवढ्याले मोठाले मोठाले लाडू द्यायचे होय का? छोटे छोटे बनवायचे, छान खायला चांगलं वाटते ना पाहायलाही चांगलं वाटते. एवढे डगराले मोठाले मोठाले बनवते. अजून एखादी गाणं म्हणूनच देतो मग आता. माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली, भीममूर्ती आहे गोंधली. कसं वाटलं गाणं कमेंट करून सांगा जो कसं वाटलं तर गाणं. तुम्ही सांगतच नाही बाय, मी एवढे चांगले व्हिडिओ बनवतो पण तुम्ही सांगूनच नाही राहिले मग कसे बनवतो का बनवतो. तर कधी तर कमेंट करायची, कमेंट करायला पैसे नाही लागत ना, असे काउंट करून राहिले बाई तुम्ही. ए ताई, ए मावशी, ए अक्का, व्हिडिओ कसा वाटला सांगा जो.